नमस्कार, जय महाराष्ट्र. महायुती सरकारला मोठा धक्का बसला असून शिंदे सरकारचे समर्थक आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी नुकतंच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची पुण्यात भेट घेतली असून लवकरच बच्चू कडू महाविकास आघाडीमध्ये सामील होणार असं बोललं जात आहे. यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलत असताना सुप्रिया सुळे यांनी बच्चू कडू यांच्यासारख्या नेत्यांची महाराष्ट्राला गरज आहे, त्यामुळे बच्चू कडूंनी महाविकास आघाडीसोबत येऊन महाराष्ट्राचे प्रश्न सोडवावेत अशी खुली ऑफर दिली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार बच्चू कडू, शरद पवार, सुप्रिया सुळे या तीन नेत्यांमध्ये तब्बल दोन तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या दोन तासाच्या भेटीमध्ये विविध मुद्द्यावर चर्चा झाली असून महाविकास आघाडीच्या पाठिंब्याबाबत देखील बच्चू कडू यांनी शरद पवारांना शब्द दिल्याचं बोललं जात आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं बच्चू कडू यांनी सरकारमध्ये सहभागी असून देखील सरकारविरोधात भूमिका घेतली आहे. जेव्हापासून शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून सातत्यानं बच्चू कडू दिव्यांगाच्या प्रश्नावरून बच्चू कडू आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. मात्र बच्चू कडू यांनी सातत्यानं विरोधी भूमिका घेतली तरी तरी देखील राज्य सरकारकडून बच्चू कडूंना प्रतिसाद देण्यात आला नाही. म्हणून पुन्हा एकदा बच्चू कडू आक्रमक झाले असून बच्चू कडू आता महाविकास आघाडीसोबत जाणार असं बोललं जात आहे.